आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पंचायत समिती तुळजापूर येथील सभापती यांचे निवासस्थानाला भूत बंगल्याची कळा. पंचायत समिती तुळजापूर येथील सभापतीच्या निवासस्थानाला सध्या भूत बंगल्याची कळा लागलेली दिसते आहे. सभापतीसाठी तयार करण्यात आलेल्या शासकीय निवासस्थानाची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सभापती यांना राहण्यासाठी शासकीय निवासस्थान सध्या सार्वजनिक शौचालय बनले आहे. शासनाने येथील शासकीय निवासस्थानाची देखभाल व दुरुस्तीवर विशेष लक्ष देणे गरजेचे असताना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळे सध्या येथील कार्यालयाला भूतबंगल्याची कळा लागली आहे. गेल्या तीन चार वर्षापासून पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्यामुळे पंचायत समितीवर प्रशासक असल्याने सभापती, पंचायत समिती सदस्य यांचा वचक राहिला नसल्यामुळे पंचायत समितीची दुरावस्था व निवासस्थानाला भूतबंगल्याची अवकळा प्राप्त झाली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या दुर्लक्षामुळे अधिकारी वर्गाचा मनमानी कारभार चालू आहे.